लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज राज्यात चक्रीय वाऱ्यामुळे बोचऱ्या थंडीचा अनुभव सर्वजण घेत आहे. तर उद्या बुधवारी ढगाळ वातावरणामुळे थंडीचा जोर कमी जाणवणार आहे. सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान राज्यातील एकवीस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह किरकोळ पावसाची शक्यता असून सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबरला नाशिक, छत्रपती संभाजीनगरसह अकरा जिल्ह्यात गारपिटीचा अंदाज आहे. त्यानंतर पुन्हा थंडी वाढणार असल्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. राज्यात गेल्या दोन दिवसापासून ढगाळ वातावरणासह धुकं पसरल्यानं थंडी काहीशी गायब झाली होती. किमान तापमान तीन ते चार अंश सेल्सिअसनं वाढलेलं आहे. तर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, शेगाव, पुणे, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, परभणी या ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, वर्धा, वाशिम या भागात गारपिटीचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.